नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी आहे रुपाली आणि आपला आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आम्ही बनवतोय गाजरचा हलवा. तर म्हटलं मग चला तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करूया म्हणून. खूप छान होते आणि मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळी प्रोसेस सांगणार आहे. कसं आहे, जास्त जर आपल्याला छान टेस्ट पाहिजे असेल तर थोडासा वेळ पण द्यावा लागतो. तर प्रत्येक स्टेपला थोडा थोडा वेळ दिला ना तर खूप छान रेसिपी होते ही. आणि गाजरचा हलवा ज्यांना आवडत नाही ते सुद्धा खूप छान चवीनं खातील याची खात्री मी नक्कीच देऊ शकते. तर पूर्ण रेसिपी बघा, पूर्ण व्हिडिओ बघा आणि नक्की ही रेसिपी ट्राय करा. नक्की हा गाजरचा हलवा करून बघा. तर जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग. वेळ द्यावा लागतो म्हणजे फार उशीरपर्यंतची प्रोसेस अजिबात नाही आणि एकदम सोपी रेसिपी आहे ही आणि जास्त काही साहित्य पण लागत नाही. आणि आमचं पण असंच अचानक ठरलं, तस्मैला बरं नव्हतं त्याच्यामुळं मग ते यांचे काका आले होते बघायला, तर त्यांच्या घरी भरपूर म्हशी वगैरे आहेत, तर त्यांचे दूध ते आले का नेहमी घेऊन येतात. तर मग भरपूर दूध झालं घरी आणि गाजर पण घरी होतेच यांनी आणलेले. तर मग अचानकच ठरलं का चला गाजरचा हलवा बनवूया. तर मग आम्ही जस्ट लगेच करायला घेतला. तर मग यांनी छान असं गाजर सगळे धुवून घेतले आणि किसून पण घेतले. तर इथे बघा हे साहित्य एवढं घेतलंय. तर पाव किलो म्हणजे एक किलो गाजर, पाव किलो त्याला साखर आणि एक पाच टेबलस्पून तूप आणि ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनुसार, किंवा जर आपल्याला आवडत असेल तर नाही घातले तरी सुद्धा चालेल, ऑप्शनल आहे ते. आणि वेलची. तर एवढं साहित्य. आणि हो, खवा दोनशे ग्राम आहे तो बाजारातून विकतच आणलेला आहे. तर पहिल्यांदा मी थोडंसं तूप टाकलं आणि त्याच्यामध्ये जे ड्रायफ्रूट आहे तर याच्यामध्ये किशमिश जे तुम्हाला काय आवडत असेल ते किंवा नसेल तर चालेल, पण अजून छान लागतं, टेस्टी लागतं म्हणून मग मी इथे थोडंसं ड्रायफ्रूट टाकलंच आहे. तर ते तुपात असं छान मी मस्त थोडंसं फ्राय करून घेतलं, म्हणजे मग त्याचा क्रंचीपणा एकदम छान लागतो. म्हणून मग ते थोड्याशा तुपामध्ये मी ते तळून घेतलं आणि मग ते काढून घेतलं. त्याच्यानंतर मग मी परत अजून त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकलं. तर पाच एक चम्मच असं एवढं तूप आहे, किंवा मग जर तुम्हाला खूप जास्त तूप आवडत असेल तरी पण थोडंसं जास्त झालं तरी चालेल, थोडंसं कमी असेल तरी पण चालेल. तर मेजरमेंटनुसार म्हटलात तर मग पाच टेबलस्पून तूप घेतलं, त्याच्यातलं दोन अगोदर वापरलं आणि त्याच्यानंतर आता तीन टेबलस्पून असं तूप मी इथे वापरलं. आणि मग त्या तुपामध्ये गाजर जे किसलेलं आहे ते टाकून घेतलं आणि ते छान असं त्याच्यात मिक्स केलं. एक पाच मिनिटं चांगलं परतून घेतलं ते तूप त्याच्यामध्ये मिक्स होईपर्यंत, म्हणजे गाजर त्याच्यामध्ये मऊ होईपर्यंत चांगलं असं छान परतून घेतलं. तर मी जसं म्हटलं की वेळ द्यावा लागतो, तर फक्त याच्यासाठीच का आपण एका एका स्टेप नंतर एक पाच ते दहा मिनिटं तरी छान असं परतून घेऊन मगच त्याच्यानंतर पुढ पुढचं जे साहित्य आहे ते आपण टाकणार आहोत. त्याच्यासाठी थोडासा वेळ लागतो रेसिपीला, तर हे असं मला म्हणायचं होतं. तर छान असं तुपामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मग मी अगोदर दूध टाकलं. तर एक किलो गाजर आहे तर त्याला इथे अर्धा लिटर दूध वापरलंय. तर हे अर्धा लिटरपेक्षा जास्त होतं म्हणून मग त्याच्यातलं मी थोडंसं ठेवलं. तर मी साय पण त्याच्यामध्ये टाकली, म्हणजे मग ते अजून छान टेस्टला लागतं म्हणून. तर अर्धा लिटर दूध वापरलं इथे. तर आता दूध टाकल्यानंतर मग ते आता परत एवढं सगळं पातळ झालं, तर हे परत अजून दहा मिनिटं चांगलं परतून घेतलं, म्हणजे थोडंसं घट्ट होईपर्यंत. तर हीच एवढी अशी प्रोसेस आहे का त्याला थोडासा वेळ लागतो, म्हणून मग रेसिपीला पूर्ण रेसिपी व्हायला एक अर्धा ते पाऊण तास पूर्ण जातो. तर जास्त घाई नाही करायची लगेच लगेच साहित्य टाकायला. तर आता इथे बघा हा मॅशर आहे. तर जर तुम्हाला एकदम दाणेदार असं बारीक रवाळ स्ट्रक्चर पाहिजे असेल तर गाजरचं, तर तुम्ही इथे असं मॅशरनं चांगलं मॅश करून घेऊन ते पूर्ण बारीक करू शकता. नाहीतर मग फक्त चम्मचनं किंवा जो झारा आपण घेणार आहोत त्याने फक्त हलवून तसं पण शिजवू शिजवून घेऊ शकता. तर आम्हाला काही तसं एवढं बारीक नव्हतं करायचं, तर मी फक्त जस्ट दाखवायला मी ते दाखवलं आहे का तुम्हाला जर बारीक हवं असेल तर तसं मॅश करून पण घेऊ शकता, नाहीतर मग चम्मचनं असं पण गाजर छान असं शिजून जातं. तर छान दहा मिनिटं चांगलं मस्त परतून घेतल्यानंतर आता इथे बघा दुधामध्ये पण ते चांगलं असं छान मिक्स झालंय आणि बऱ्यापैकी ते आटलंय. तर मग त्याच्यानंतर मग परत पुढची प्रोसेस म्हणजे त्याच्यानंतर मग याच्यामध्ये खवा टाकला. तर त्याच्यासाठी थोडा वेळ जातो, नाहीतर मग एकदम झटपट होणारी रेसिपी आहे, पण जास्त घाई नाही करायची, पण एकदम छान आणि टेस्टी होतं असं जर या पद्धतीनं केलं तर. तर याच्यामध्ये खवा घातल्यानंतर बघा झाऱ्यानं किंवा चम्मचनं छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे मग तो जास्त गाजर मोठा राहणार नाही, मिक्स होऊन जातो त्याच्यामध्ये, म्हणजे मॅशरची पण काही गरज लागत नाही. पण जर तुम्हाला आवडत असेल तर तसंही करू शकता, काही हरकत नाही. तर छान असा खवा पण मिक्स व्हायला मग परत याला थोडी दहा मिनिटं अजून घालवली आणि मग ते छान असं सगळं घट्ट होईपर्यंत मिक्स होईपर्यंत थोडासा वेळ घेतला. आणि साखर घालायची अजिबात घाई नाही करायची, साखर हे सगळं झाल्यानंतर नंतरच टाकायचं, म्हणजे त्याला चिकटपणा अजिबात येत नाही, एकदम छान गाजरचा हलवा होतो. तर आता बघा ते पण छान असं घट्ट झालंय, तुम्ही इथे बघू शकता. आणि मग ते खवा पण त्याच्यात छान मिक्स झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये एक पाव किलो साखर आणि एकदम परफेक्ट प्रमाण आहे हे, अजिबात कमी पण नाही आणि जास्त पण नाही. तर एक किलो गाजरला एवढी साखर भरपूर होते.
तर ते सगळं मिक्स झाल्यानंतर, खवा छान मिक्स झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये साखर मिक्स केली. आता साखर घातल्यानंतर पण ते छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे परत दहा मिनिटं चांगलं, एक पाच मिनिटं दहा मिनिटं चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर ते थोडंसं घट्ट झालं का मग आपल्याला समजतंच ते. आता बघा इथे कसं त्याला पाणी सुटतं, त्याच्यामुळं मग त्याला वेळ जातो त्या रेसिपीला, बस एवढाच विषय आहे. आणि छान असं साखर घातल्यानंतर पण छान असं ते सगळं हलवत राहायचं, मिक्स करत राहायचं आणि छान ते घट्ट होईपर्यंत. आणि घट्ट झालं का मग शेवटी त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट घालायचे आणि मग जी वेलची पावडर आहे तर ती घालायची सगळ्यात शेवटी, म्हणजे त्याचा वास छान असा त्याच्यामध्ये राहतो. तर इथे बघा जे फ्राय करून घेतलेले ड्रायफ्रूटचे काप आहेत ते मी नंतर घातले शेवटी आणि मग त्याच्यानंतर वेलची घातली. तर आता मग ते सगळं झाल्यानंतर मग अजून पाच मिनिटं छान असं परतून घ्यायचं आणि मग त्याचं पूर्ण पाणी थोडंसं सुकल्यानंतर मग गॅस बंद करायचा आणि छान थंड होऊन द्यायचं. तर अशी छान अशी रेसिपी इतकी सुंदर आणि छान होते बरं का, खूप टेस्टी लागते. आणि या पद्धतीनं तुम्ही गाजरचा हलवा नक्की करून बघा. तर आता इथे बघा ही सगळी प्रोसेस झाल्यानंतर जर तुम्हाला जर तूप जास्त आवडत असेल तर इथे तुम्ही अजून दोन तीन चम्मच चांगलं तूप चांगलं कडवून, जशी आपण कढीला वगैरे जशी फोडणी देतो त्या पद्धतीनं किंवा वरणाला फोडणी देतो त्या पद्धतीनं तूप चांगलं उकळवून घ्यायचं आणि मग ह्या हल गाजरच्या हलव्यावरती त्याची फोडणी द्यायची. तसं पण चालू शकतं, पण मला ती काही गरज वाटली नाही. एकदम छान असाच खूप छान झाला. तर इथे बघा माझ्या साहेबांना पण गाजरचा हलवा खूप आवडतो आणि पण त्यांना जर त्यांच्या मनासारखा झाला असेल तरच ते खातात, नाही तर मग ते नाही खात. तर त्यांना पण खूप आवडला. आणि एखादी रेसिपी मी करायला घेतली आणि त्याच्यात जर ते सोबत असतील किंवा त्यांचा हात लागला तर शक्यतो माझी रेसिपी खरंच कधीच चुकत नाही, कारण ते पण खूप छान छान पदार्थ बनवतात, त्यांना पण खूप आवड आहे. त्यामुळं ते नेहमी तुम्ही बघतातच, ते नेहमी असतातच काय असं काय बनवायला घेतलं तर. तर या पद्धतीनं तुम्ही गाजरचा हलवा नक्की करून बघा, या स्टेपनुसार करून बघा, खूप छान होतो. तर असा आपला गाजरचा हलवा झालाय, तर नक्की ट्राय करा. हा तयार झाला गाजरचा हलवा. तर किती छान झाला बघितलं तुम्ही. आता मी एक घास खाऊन बघते. एकदम छान, एकदम परफेक्ट असा आणि एकदम हवा तसा गोड, जास्त गोड पण नाही आणि जास्त कमी गोड पण नाही, एकदम छान झालाय. तर स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला रेसिपी दाखवली आहे. तर या पद्धतीनं तुम्ही गाजरचा हलवा नक्की करून बघा, खूप छान होतोय आणि तुम्हाला पण नक्की आवडेल ही रेसिपी.
तर अशाच छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया. हो, पण त्याच्या अगोदर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला पण क्लिक करा, म्हणजे येणारे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलला सगळ्यात पहिल्यांदा येईल. तर अशा छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.